अष्टविनायक, वक्रतुंड आणि नवसाला पावणारा गणपती ही बाप्पाची नावं तुम्ही ऐकली असणारच, यात काही प्रश्नच नाहीये. पण तुम्हाला माहितीये का, धुळ्यामध्ये एक असा गणपती आहे ज्याला खुनी गणपती म्हणतात. हो, खुनी नाव ऐकून तुम्हाला थोडं वेगळं वाटेल, पण या खुनी गणपतीला खुनी गणपती का म्हणतात यामागे एक इंटरेस्टिंग स्टोरी आहे. आणि जर ही स्टोरी तुम्हाला ऐकायची असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. लोकमान्य टिळकांनी अठराशे चौऱ्याण्णव ला गणेशोत्सव सुरू केला. त्यानंतर धुळ्यात अठराशे पंच्याण्णव पासून खांबेटे गुरुजींनी धुळ्यात गणपती बाप्पाची स्थापना केली. या गणपती बाप्पाला एक विशेष आणि वेगळी परंपरा आहे. धुळे जिल्ह्यातील मानाचा गणपती म्हणून खुनी गणपतीची ओळख. या गणपतीची विसर्जन मिरवणूक हजार वर्ष जुन्या शाही जामा मशिदीच्या इथून पालखीतून जात होती. यावेळी पालखी मशिदीवरून जात असताना इंग्रजांकडून फोडाफोडीचं राजकारण होत होतं. अचानक तिथे पालखीला विरोध केला गेला. त्यानंतर तिकडे तुंबड हाणामारी झाली. त्यावेळी ब्रिटिशांनी जमावांवर गोळीबार केला. या गोळीबारात अनेक जणांचा मृत्यू झाला आणि या घटनेची चर्चा अगदी वाऱ्यासारखी पसरली. आणि अहिराणी भाषेत सांगायचं झालं तर त्या मशिदीजवळ खून पडणार, खूननी मशीद, गणपतीना वक्तले तथा खून झाया असं तिथले लोक सांगू लागले. आणि मग या चर्चांमुळे मशिदीला खुनी मशीद आणि गणपती बाप्पाला खुनी गणपती हे नाव प्रचलित झालं. यानंतर तत्कालीन ब्रिटिश अधिकाऱ्यांनी त्यावेळी निर्माण झालेला तणाव दूर करण्यासाठी हिंदू मुस्लिम गटांमध्ये समेट घडवून आणला होता आणि एकमेकांच्या धर्माच्या सन्मानांसाठी ठोस पावलं उचलली. दोन्ही गटांमध्ये एकोपा राहावा यासाठी ब्रिटिशांकडून दोनशे अठ्ठावीस रुपये दोन्ही गटांना दिले गेले आणि त्यातूनच ही ऐतिहासिक प्रथा सुरू झाली. त्याच वर्षापासून आजपर्यंत धुळ्यातील खुनी गणपती हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक बनलाय. मानाचा गणपती असलेल्या खुनी गणपतीची विसर्जन मिरवणूक जल्लोषात पालखीतूनच निघते. यावेळी पारंपरिक टाळ मृदुंगाच्या गजरात तीन पावली आणि बारा पावली नृत्य होतात. या मिरवणुकीत कधीही बँड पथक किंवा डीजेचा वापर आजपर्यंत केला गेला नाहीये. त्यानंतर संध्याकाळी पाच वाजता या गणपती बाप्पाची मिरवणूक मशिदीजवळ येते. त्यावेळी नमाजची अजान होते. खुनी गणपती मशिदीच्या दाराच्या दारासमोर येताच गणपतीवर हे मुस्लिम बांधव फुलांचा वर्षाव करतात. त्यानंतर मशिदीचे मौलाना फुलांचा हार आणि आरती घेऊन येतात आणि मशिदीतर्फे गणपतीची आरती करतात आणि त्यानंतरच या गणपती बाप्पाची मिरवणूक पुढे जाते. धुळ्यात हिंदू मुस्लिम ऐक्याची सुंदर परंपरा निर्माण झाल्यानंतर या ठिकाणी आल्यानंतर पालखी अचानक जड होत असल्याचा अनुभव तिथल्या भाविकांनी सांगितलाय. धुळ्यात गेल्यावर जुने धुळे भागात ही खुनी मशिदी आहे. त्या ठिकाणी बस थांबा खुनी मशिदी याच नावाने प्रसिद्ध आहे. मशिदीच्या प्रशासनाने गणपतीची परंपरा जपली, तशी जुन्या धुळ्यातील हिंदू बहुल कॉलनीतील लोकांनीही मशिदीचे पावित्र्य जपले. धुळ्यातील खुनी गणपतीची विसर्जन मिरवणूक सर्वांनी आदर्श घ्यावा अशी आहे. खुने गणपती हा धुळे शहरातील मानाचा गणपती म्हणून ओळखला जातो. अठराशे पंच्याण्णव मध्ये सुरू झालेल्या परंपरेतून हिंदू मुस्लिम ऐक्याचं सुंदर दर्शन घडतं.
हिंदू मुस्लिम एकतेची ही परंपरा दोन्ही धर्मियांनी आजतागायत जपली आहे. आठ ते दहा लाख लोकसंख्या असलेल्या धुळे महानगरात जुने धुळे परिसर सोडलं तर बाप्पाचं हे आगळं रूप जास्त कुणाला माहिती नाहीये. जुन्या धुळ्यातील लोकांनी ही प्रथा अजूनपर्यंत जपली आहे. धुळ्यात आल्यानंतर जुने धुळे विचारलं की खुनी मशिदी हाच बस थांबा आजही आहे. जसं मशिदीच्या प्रशासनाने गणपती जपलाय, तसंच जुन्या धुळ्याने हिंदू बहुल लोकांनी मशीद पावित्र्याने जपत सामाजिक एकतेचा आदर्श निर्माण केलाय. सध्याच्या घडीला अनेक गोष्टींवरून हिंदू मुस्लिम समुदायामध्ये बिघडलेल्या वातावरणाच्या बातम्या आपण ऐकत असतो, पण अशातच धुळ्याच्या खुनी गणपतीने जपलेली ही सामाजिक परंपरा खरंच शिकण्यासारखी आहे. राज्यातील सर्वच भागातील मंडळांनी धुळ्यातील खुनी गणपतीचा आदर्श हा समोर ठेवायला काहीच हरकत नाहीये. तुम्हाला ही खुनी गणपतीची स्टोरी माहिती होती का? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशा या जगावेगळ्या गणपतीची माहिती तुम्हाला आवडली असेल तर संवाद सेतूला सबस्क्राईब करायला विसरू नका.